नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे आगळी वेगळी नवीन अशी रेसिपी. बिलकुल रानभाजीपासून बनवणार आहे आपण भजी पकोडे. हे बघा, मी घेतली आहे केन्याची भाजी आपली, मस्त अशी तोडून धुवून स्वच्छ करून घेतली आहे. हे बघा, ही भाजी फार चांगली असते, चवीला पण चांगली आहे. आणि ही भाजी तणवर्गीय आहे आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे प्रतिकारशक्ती फार वाढवते. या भाजीची चव फार अप्रतिम आहे. आयुर्वेदात याचे फार महत्त्व आहे आणि या भाजी खाल्ल्याने पोट साफ होते, लघवीचा पण त्रास कमी होतो. तर चला, या अशा भाजीपासून आपण बनवणार आहे आज मस्त आगळी वेगळी नवीन रेसिपी पकोडे. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी घेतली आहे ही केन्याची भाजी. याची आपल्याला पानं तोडून घ्यायची आहे. एक वाटी बेसन पीठ, थोडे ओवा आणि थोडी कलोंजी घेतली आहे आणि लाल तिखट व मीठ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, आपण याची पानं तोडून घेऊया. अशी छान मोठी मोठी पानं मला मिळाली आहे. हा दोन प्रकारचा असतो, एक लांबुडका प्रकारचा असतो, खूप मोठी मोठी पानं असतात त्याची. हा गोल प्रकारचा आहे थोडा. हे बघा, अशी पानं तोडून घ्यायची आपल्याला. हे बघा, ज्याला छिद्र आहे ती पानं घेऊ नका. या प्रकारे आपण सर्व पाने तोडून घेऊया. हे बघा, काही छोटी काही मोठी अशी पानं मला मिळाली आहे. तर या प्रकारे आपण सर्व पाने तोडून घेऊया. ही बघा, आपली पानं स्वच्छ अशी धुवून ठेवली आहे मी आणि मस्त तोडून झाली आहे. तर चला आपण बेसन पीठ भिजवायला घेऊया. घेतलं एक भांडं, त्यात टाकायचे पीठ. पहिले टाकूया आपण चवीसाठी मीठ. थोडे मीठ टाकले, आपण टाकूया त्यात थोडे लाल तिखट, आपण घेतलेली कलोंजी, आपण घेतलेला ओवा, याला छान फेटून घेऊया. तर चला आपण थोडे थोडे करून पाणी टाकूया. छान असं फेटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया. असं 5 ते 6 मिनटं छान फेटून घ्यायचं.
हे बघा, आपलं बेसन पीठ मस्त फेटून झालंय. हे बघा, छान असं फ्लफी झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण तेल घेतलंय, गरम करायला ठेवूया, गॅस पेटून घेऊया, याला छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, हे पान घेतलंय आपण आणि मस्त असं लावून घ्यायचंय. हे बघा, आणि अलगद असं तेलात सोडायचंय. तर चला पुढील कृतीकडे बघा, अलगद असं सोडायचंय. बघा, छान असं फुललंय मस्त असं. बघा किती सुंदर असं फुलतंय, पचायला पण फार छान आहे ही पकोडी. तर तुम्ही पण असे रानभाजीचे प्रकार करून बघा. बघा किती छान असं टम्म असं फुगलंय. वाव, बघा बघा किती सुंदर असे आपले भजे तयार झाले आहेत. बिलकुल रानभाजी फार छान कामात आली आहे आपली. हे बघा, मी एक टिश्यू पेपर घेतला आहे, त्यावर काढले. या प्रकारे काढून घेऊया. चला परत एकदा टाकूया आपण. हे बघा, मस्त असं भिजलं की अलगद असं सोडायचं आहे. बघा, स्वतःहूनच छान असं मस्त फुलतोय. बघा किती टम्म असं फुगलंय आपलं पान. केन्याची भजी फार छान लागतात, पचायला पण चांगली असते, याने लघवीचा त्रास पण कमी होतो. तर चला परत याला काढून घेऊया.
पटकन होणारी अशी रेसिपी आहे, पचायला पण फार छान आहे. परत एकदा टाकूया. तर या प्रकारे आपण सर्व पकोडे तयार करून घेऊया. तर ही बघा, केन्याच्या रानभाजीपासून आपली मस्त पौष्टिक व स्वादिष्ट अशी भजी तयार झाली आहे. चला चला या मंडळी, सर्वजण भजी खायला या, तुम्ही पण बनवून बघा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.